आज आपण एकदम नरम पौष्टिक असा नॅचरल स्वीटनेस असणारा आपण शिरा बनवतोय. त्यासाठी मी इथे गुळाचा वापर केला आहे. 2 वाटी गूळ, 2 वाटी रवा, थोडा मनुका, 3 मोठे चमचे तूप घेतलं आहे मी. आणि साईडलाच मी गॅसवरती 4 वाट्या पाणी आणि 2 वाट्या गूळ हे गरम करायला ठेवलं आहे. थोडासा रवा मी आधी कोरडा भाजून घेतला आहे. त्यानंतर त्यात मोठे चमचे तूप घातले आहे, पळ्या घातल्या आहेत मी. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्या तुपातच आपल्याला थोडं मनुका घालायचं आहे. रवा आपला चांगला गरम आहे, गरम रवा, तूप देखील आपण जसं भाजत तसं गरम होईल. आणि ह्यातच मी आता 4 अंजीर जे मी रात्रभर भिजत घातले होते, त्यानंतर चाकून एकदम बारीक बारीक चिरले आणि हाताने कुस्करले. मी अजिबात मिक्सरला प्युरी केलेली नाही आहे. ते एक 5 ते 7 मिनिट भाजून घेतलं आहे. आपलं गूळ पाणी उकळल्यावरती आणि रवा चांगला 5 ते 7 मिनिट भाजल्यानंतर मी ह्या रव्यामध्ये ते पाणी गाळून घातलं आहे. आणि आता मिक्स एकजीव करून असं आपल्याला त्याला 3 ते 4 मिनिट छान वाफ द्यायची आहे. वाफ देऊन झाली आहे आणि आपल्याला हा एकदम छान नरम असा शिरा जो लहानांपासून मोठ्यांना आवडतो तो तयार आहे.